आपण आयुष्यभर आईचं गुणगान करतो, पण बिचारा बापच धावपळ करून रक्ताचं पाणी करतो. संकट प्रसंगी बापच धावून येतो, आपण फक्त आई ग आई एवढंच करत बसतो. आई असते संस्काराची किल्ली, तर बाप असतो संयमाची गुरुकिल्ली. सदा आठवते जेवण करणारी ती प्रेमळ आई, पण त्याच शिदोरीची सोय हा बापच रोज पाही. काटकसर करून खर्चाला देतो पॉकेट मनी, स्वतः मात्र वापरतो शर्ट पॅन्ट जुनी रे जुनी. घरी बाप आटपतो बिनसाबणाची दाढी, पण मुलांना मात्र घेतो नवीन ड्रेस नवीन गाडी. वयात आल्यावर मुलं आपल्याच विश्वात मग्न, बापाला दिसते मुलांचे शिक्षण पोरींचे लग्न. जिवंतपणी पूर्ण करावी आई वडिलांची सर्व इच्छा, त्यांना समजून घ्यावं हीच शेवटची इच्छा, हीच शेवटची इच्छा.
माझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या व्यक्तीचा आज वाढदिवस, ज्यांनी दिवसरात्र कष्ट करून त्यांच्या आनंदाचा त्याग करून आम्हाला आनंदी जीवन दिले. देवा, त्या पायांना नेहमी सुरक्षित ठेव, ज्यांच्या मुळे मी आज पायावर उभा आहे. माझ्या कुटुंबातील देव माणूस, माझ्या प्रिय बाबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.